हाय, हॅलो, नमस्कार. मी Rutuja Parab आणि तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. अचानक मी हा व्लॉग बनवते कारण माझी जी दीदी आहे, काकाची मुलगी सोनी दीदी, जिचे तुम्ही लग्नाचे व्हिडिओज पाहिले होते आणि खूप तुम्ही प्रेम दिलेलं, तर ती माझी दीदी प्रेग्नंट आहे आणि आज तिची डिलिव्हरी आहे. अचानकच म्हणजे हा डिसिजन घ्यावा लागला. ॲक्च्युली नॉर्मल डिलिव्हरी करायची होती, पण काही कारणास्तव आता सीझर करतायत. सो आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो आहे आणि मी विचार केला की हे जे काही क्षण आहेत ते कॅप्चर करावे, जेणेकरून नंतर त्या लोकांना ते बघताना छान वाटेल. सो मी ब्लॉगला सुरुवात केली आहे मगाशीच, तर बघूयात आता काय होतं आहे. मी खूप एक्सायटेड आहे ॲक्च्युली, म्हणजे असं कळतच नाही, अशी मिक्स फिलिंग आहे. असं सगळं छान होईलच स्वामींच्या कृपेने.
सर्व बाहेर नीट येऊ दे.
व्यवस्थित दोघी व्यवस्थित बाहेर. हो, आता मी वाट पाहतोय.
A few minutes later.
अभिनंदन.
धन्यवाद.
अभिनंदन. मुलगी पाहिजे होती ना. अभिनंदन.
इथे चिऊला बाहेर आणलेलं आहे. तर आम्ही खूपच खुश होतो सगळेजण, त्यामुळे कळतच नव्हतं की कसा आनंद व्यक्त करावा.
अगं बाई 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 बाई. आधी सोनी बरी आहे तुमची.
रडते बापू.
हो.
बघते बघते.
कोण आहे? कोण आवाज ओळखीचे वाटतात.
इरा ना आज सकाळी मला आली आणि मला अशी बेबी बोली बायाकडे जा, माऊकडे. कसं वाटतंय?
हा, एकदम छान, मस्त.
छान.
झालंय.
तुला नशिबात मुलगीच हवी होती ना.